बंधूंनो.
नमस्कार.
नमस्कार.
हां, बरं, आपण पाडोळी गावामध्ये, तालुका जिल्हा धाराशिव, पाडोळी गावामध्ये आपण आलेलो आहोत. आपण एका शेतकऱ्याच्या ऊसाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. सर, आपलं नाव गाव सांगा बरं.
विठ्ठल हरिदास झिरमिरे.
हां.
राहणार पाडोळी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
हां. बरं. धाराशिव, बरं, ठीक आहे. सर, आपली शेती किती एकर आहे?
शेती आहे 5 एकर.
बरं, आणि शेतीमध्ये ऊस किती आहे आपला?
आणि सध्या 3 एकर ऊस आहे.
आपण ऊसाची शेती किती वर्षापासून करता?
वडिलोपार्जित शेती आहे.
बरं.
25-30 वर्ष झाले, वर झाले 25-30 वर्ष.
ऊस करता तुम्ही?
हो.
बरं, या ठिकाणी आपली पाण्याची काय सुविधा आहे ऊसाच्या?
ऊसाच बोर एक आहे आणि विहीर एक आहे.
हां. बरं, तर यावर्षी कडक दुष्काळ होता, मग तुम्ही असा ऊस या ऊसाचं काय नियोजन केलं? ऊस तर एक नंबर एक दिसत आहे.
ऊसाचं नियोजन केलेलं आहे की या ऊसाला 20 mmचं ड्रीप आहे आणि ड्रीपच्या माध्यमातून आपण पाणी देतो ऊसाला.
हां. बरं, आता सध्या यावर्षी तुमचा ऊस किती एकर आहे? आता हा जो प्लॉट आहे किती एकरचा प्लॉट आहे तुमचा हा?
हा 2 एकरचा प्लॉट आहे.
बरं, 2 एकरचा प्लॉट आहे. ही ऊसाची लावण कधी झाली आहे तुमच्या?
ऊसाची लागवण सोयाबीनचा कोणता महिना आहे?
सोयाबीन, बरं ठीक आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर.
नोव्हेंबरची लागवण आहे.
म्हणजे नोव्हेंबरची लागवड आहे. किती महिने झाला ऊस? नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, एक 5 महिन्याचा ऊस आहे.
हो, 5 महिने ऊस आहे.
बरं, 5 महिन्याच्या मानानं हा ऊस हिरवागार आहे. पण तुम्ही किती फूट हे आहे ऊस तुमचा? सर,
सरीची 5 फूट.
5 फूट.
हां, 5 फुटावर आहे.
5 फुटे सरी आहे.
बरं, तुमची लावण करत असताना तुम्हाला ऊसाचं बियाणं एकरी किती टन लागलं?
एकरी 1.5 टन.
1.5 टन लागलं, म्हणजे 2 एकरला तुम्हाला 3 टन ऊस लागला, म्हणजे बेणं लागलं.
3 टन लागले. हो.
तुम्ही बेणं करत असताना तुम्हाला काय औषध काय वगैरे बुडवून लावलात का ऊसाला काय?
नाही, ऊसाला नाही.
तसं काय केलं नाही?
प्रामाणिक आपलं ते आपलं जे पहिले वडील पारजी लावतात तसेच आपण लावलेलं आहे, त्याचं काही नाही.
बरं बरं, मग हे ऊस असा येण्याचं काय कारण आहे? तुम्ही ह्याला काय केलं म्हणजे या 5 महिन्यामध्ये काय काय दिले?
त्याला आपण आंबेडकरची वसंत ऊर्जा, पुन्हा मिक्रोन्यूटन आहे, मायक्रोन्यूटन, पण पुन्हा त्यांचे 15-15 खाते एक आहे आणि 19-19 एक आपण मिसळून फवारतो.
हां. बरं. बरं बरं. बरं. बरं बरं, तुम्ही फवारणी केली आहे, दुसरं काय बेसल डोस खतं टाकलाय का तुम्ही सुरुवातीला?
हो, टाकला ना, सुरुवातीला टाकला ना.
कुठला कुठला खत टाकला सुरुवातीला तुम्ही?
DAP 2 पोती, युरिया 2 पोती, पुन्हा 10-26 2 पोती, पोटॅश 2, पुन्हा आपलं ते अजून एक काय असतं डाळी, हे गंधक, गंधक.
हां. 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 बरं. हां, गंधक. म्हणजे तुम्ही असे एक एकरी 5 बॅग टाकल्यात.
हो, एकरी 5.
एकरी 5 असे तुमचे 10 बॅग तुमचा ऊसाला खात पोचलेला आहे.
हो. हो.
बरं, आणि दुसरं फवारणी फक्त तुमची एक झालेली आहे.
हो, एक झालेली आहे.
बरं, या ऊसामध्ये तुम्ही तणनाशक काय फवारले का?
तणनाशक नाही, खुरपूनच घेतो आम्ही तणनाशक.
म्हणजे तुम्ही आता किती वेळेस खुरपले ऊस?
हा 2 वेळेस.
दोन वेळेस.
बरं, आता बघा शेतकऱ्यांना हे ऊस त्यांचा, आता हा ऊस जवळपास
हरभरा लागवड असते ना
चार कांद्यावर दोन कांद्यावर.
एक 4 कांड्यावर त्यांचा ऊस आहे. ऊस दाखवा बरं जरा.
बघा आता ऊस बघा, 4 कंड एक 5 महिन्याचा ऊस आहे. आणि आमच्या भागामध्ये पाण्याचं खूप आवर्षण झाले होते, तरी पण यांनी असा चांगला ऊस आणलेला आहे. ह्याचं कारण काय की ह्यांनी सुरुवातीला एक एकरी 5-5 बॅग ऊस खात टाकलेला आहे. नंतर औषध पण काय फवारले आहेत. यांनी तणनाशकाचा वापर केला नाही, टोटल त्याने तण म्हणजे खुरपण केलेलं आहे. ऊस नंबर 1 ऊस आहे त्यांचा. हा बघा ऊस म्हणजे जवळपास एका एका डोळ्याला कमीत कमी एक 4-5 4-4 5-5 कांडे आलेले आहेत, असा ऊस आहे. बरं, आता जे आपण जे ऊस केलेला आहे, आतापर्यंत तुम्हाला ऊसाचं ॲव्हरेज किती उत्पादन निघालं आहे म्हणजे ह्याच्यापूर्वी
सरासरी आपल्याला 76 टनाचा ॲव्हरेज निघालेला आहे एकरी.
आतापर्यंत एकरी?
एकरी.
बरं, आता ही ऊस आता आवर्षण ह्या भागामध्ये आहे, ऊसाला पाणी खूप कमी आहे, तरी पण तुम्ही ऊस चांगला आणलेला आहे. पण आता तुमची काय अपेक्षा आहे या ऊसातून, किती तुम्ही टन काढणार एकरी?
एकरी सध्या 75चा ॲव्हरेज धरलेला आहे सध्या साहेब.
75.
तुमची अपेक्षा आहे की 75 टन ऊस निघावा.
आपण 76चा ॲव्हरेज काढलेला आहे, पण यंदा पाऊस काळाच्या अनुसार 75चा धरलेला आहे,
बरं, एकरी 75 टन तुम्ही ॲव्हरेज धरलेला आहे.
धरलं यंदा. पाऊस काळ कमी आहे आपल्यापाशी यंदा.
बरं, तुम्ही आता वडिलोपार्जित तुमची ऊसाची शेती आहे आणि तुम्ही ऊस पण चांगला म्हणजे आणलेला आहे. आता इतर जे महाराष्ट्रात शेतकरी आहेत आपले, म्हणजे कमी पाण्यात जी शेती करणार त्यांना, त्या शेतकऱ्याला तुम्ही काय सल्ला देऊ शकता, काय तुम्ही काय सांगणार?
त्या शेतकऱ्याला सल्ला देऊ शकतो की मी त्यांनी ड्रीप केलं पाहिजे.
हां,
ड्रीप वॉटर पाण्याचं नियोजन चांगलं होतं आहे आणि ऊसाच्या फवारण्या शक्यतो घेतल्या पाहिजे, जास्तीत जास्त फवारण्या जास्त घेतल्या पाहिजे.
बरं, व्यवस्थित फवारणी केलं व म्हणजे ऊस शेतकऱ्यांनी वॉटर सोल्युबल जास्त वापरावे का असं खतं वापरावे?
वॉटर सोयी जास्त वापरावे, कारण खताचं नियंत्रण जास्त कालावधी राहत नाही.
बरं, वॉटर बरं, म्हणजे दोन्ही पण करावं, पण काय पाण्यानुसार, पाण्याच्या नियोजनानुसार.
थोडं पाण्यानुसार करावं.
बरं बरं, तुम्ही आम्हाला शेतकऱ्याला माहिती दिली, धन्यवाद. आणि नमस्कार शेतकऱ्यांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला असे बरेच व्हिडिओ येतात. आपलं एक चॅनल आहे SHIVAJI GAIKWAD KRUSHI MITRA, हे सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.